नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी प्रतिभाताई चेतन शिंदे यांची नुकतीच निवड झालेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद, खूप आभारी आहे.
अ, नुकतीच तुमची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अ, फलटण कोरेगाव विधानसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
नक्कीच एक खूप महत्त्वाची जबाबदारी पक्षाने आज आमच्यावरती दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढे चांगली कामं करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अ, शरदचंद्रजी पवार यांचे कट्टर समर्थक असलेले फलटण येथील स्वर्गीय सुभाषराव शिंदे यांच्या स्नुषा आहेत प्रतिभाताई शिंदे या ठिकाणी. म, मॅडम, खरं तर तुम्हाला इतकी मोठी जबाबदारी दिलेली आहे, अ, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच मी आधी म्हटल्याप्रमाणे की पक्षानं आमच्यावरती विश्वास ठेवून किंवा माझे सासरे आदरणीय सुभाष शिंदे भाऊ यांचं कार्यकर्तृत्व पाहून आमच्यावरती एक मोठी जबाबदारी पक्षानं दिलेली आहे आणि आम्हाला सर्वांना, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या सर्व गटाला या गोष्टीचा फार आनंद आहे. पक्षाचं मोठं काम आम्हाला आता मिळालेलं आहे आणि त्या त्या पद्धतीनं आमची वाटचाल राहील पुढे.
अ, खरं तर मॅडम, तुमचं काय शिक्षण नेमकं?
माझं शिक्षण झालेलं आहे एम एस सी मायक्रोबायोलॉजी या विषयामध्ये, ते मी बारामती इथून पूर्ण केलं होतं.
अ, तुमचा सासरचा वारसा हा अ, राजकीय आहे. भाऊंनी अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे. अ, तुमचा माहेरचा वारसा नेमका सांगा कसा आहे?
माझा माहेरचा राजकारणाचा कुठलाही वारसा नाही. अतिशय मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली मी मुलगी आहे आणि जे साधारण मध्यमवर्गीय आयुष्य लोक जगतात त्या पद्धतीचं आयुष्य मी जगलेली आहे.
अ, माहेर कुठलं तुमचं नेमकं? वडील काय करतात?
माझे वडील सध्या शेती करतात. मी माहेर माझं दौंड आहे. मी माहेरची नागपूरकर राजे भोसले घरातली आहे.
अ, खरं तर तुम्ही अ, या ठिकाणी अ, सासरला आल्यानंतर जवळून पाहिलं, पवार साहेब आणि अ, सुभाषराव शिंदे साहेब भाऊंचं अतिशय घनिष्ठ संबंध होते.
नक्कीच मी पहिल्यांदा जेव्हा सुरुवातीला इथं आले तर मी अतिशय मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली होती आणि इथं आल्यानंतर मला प्रत्येक दिवसागणिक वर्षागणिक एक नवीन काहीतरी शिकायला मिळालं. भाऊंच्या सानिध्यात राहून मला त्यांचे आणि साहेबांचे असणारे जवळचे घनिष्ठ संबंध अनुभवायला मिळाले. खूप छान मला त्यांच्याबरोबर शिकायला मिळालं.
अ, पक्षाने इतकी मोठी जबाबदारी तुमच्यावरती टाकलेली आहे, काय नेमकं भविष्यकाळात तुमच्याकडे काय प्लॅन आहे?
भविष्यकाळात नक्कीच फलटण तालुक्याचं आपल्याला एक चांगलं महत्त्वाची जबाबदारी मिळाल्यानंतर फलटण तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा आपल्याकडून होईल, पक्षाच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून त्याचा आमचा प्रयत्न राहील. आपले ग्रामीण भागातले काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न राहील. महिलांचे आज प्रश्न आहेत, शिक्षणाच्या संदर्भातले प्रश्न आहेत, त्या त्याच्याकडे देखील आपण लक्ष देण्याचा प्रयत्न करू.
पक्षाचे संघटन आता आगामी काळामध्ये नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या प्रसंगी खरं तर तुम्ही गजानन चौकात एक पहिल्यांदाच जाहीर असं भाषण त्या ठिकाणी अतिशय सुंदर भाषण तुम्ही केलं होतं.
नक्कीच, आणि त्यावेळेस देखील आमचं म्हणणं हे होतं की सामान्यांचे प्रश्न हे फार महत्त्वाचे प्रश्न आहेत. जेव्हा आपण एखादं पद घेत असतो किंवा आपण नेतृत्व करत असतो तेव्हा सामान्यांना पहिल्यांदा आपण मध्यभागी ठेवून हे नेतृत्व केलं पाहिजे. ते त्या तोच त्या भाषणाचा माझा पाया होता की सामान्य नागरिकातूनच असामान्य माणसं उभी राहत असतात. त्यामुळं जे गरीब आहेत, जे भाऊंनी इतके वर्ष काम केलं लोकांसाठी, गरीब लोकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी, तेच काम करण्याचा आमचा हेतू आहे.
खरं तर चेतनभाई यांनी यापूर्वी पंचायत समितीचे उपसभापती म्हणून एक उत्कृष्ट काम केलं आहे फलटणमध्ये. आता तुमच्यावरतीही आणखी जबाबदारी पडलेली आहे.
केलेलं आहे. त्यांचं पण काम खूप मोठं आहे, त्यांचं पण आम्हाला मार्गदर्शन राहील. भाऊंचं पण आम्ही इतके वर्ष काम बघितलं, त्यांनी पण साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम केलं. फलटणचा विकास, गावोगावी विकास, वाड्या वस्त्यांचा विकास, ग्रामीण भागातली मुलं भविष्यात पुढे गेली पाहिजेत, शहरातल्या मुलांच्या बरोबरीने उभी राहिली पाहिजेत, हा आमचा हेतू आहे.
आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, त्या दृष्टीनं आता काय मोर्चेबांधणी सुरू?
पक्ष संघटना आम्ही मजबूत करण्याचं काम करू. गावोगावी आम्ही लोकांच्या भेटीगाठी घेणार आहोत, आमच्या सर्व लोकांना आम्ही भेटणार आहोत. त्या संदर्भातून आपण एक चांगलं काम आणि एक संघटन मोठं बांधण्याचं काम करणार.
खरं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आहे, या ठिकाणी अनेक छोटे छोटे गट आहेत, आता यांच्याबाबत तुम्ही काय नेमकं करणार आहात?
सर्व गटांना सर्व समावेशक अशी आपली भूमिका राहील. सर्वच समविचाराच्या, आपल्या विचाराच्या सगळ्या लोकांना आपण सोबत घेऊन पुढे जाऊ. आपण शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आपला आहे, आपण महाविकास आघाडी देखील आपली आहे. आपण सर्व लोकांना सोबत घेऊन काम करणार आहोत.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती आपला दावा असणार आहे, त्या दृष्टिकोनातून काय नेमकं नियोजन?
ते आता पक्षश्रेष्ठी आपल्याला ज्या पद्धतीनं सांगतील पुढच्या भूमिका, त्यानुसार आपली वाटचाल राहील.
खरं तर एक प्रश्न राहून गेला मॅडम, आपण यापूर्वी निवडणुकांना कुठं सामोरे गेला आहात का?
मी यापूर्वी निवडणुकांना सामोरी गेलेली नाही. मी फक्त पाहिलंय हे सगळं. ही माझी पहिल्यांदाच वेळ आहे, सुरुवात आहे आमची, आणि आम्ही सुरुवात चांगली करू, सर्व लोकांना सोबत घेऊन आम्ही काम करू.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांनी एक जोरदार रणनीती अवलंबली आणि राज्यामध्ये जेमतेम दहा जागा स्वतःकडे घेऊन आठ विजयी केल्या. आता विधानसभेलाही पवार साहेबांच्या माध्यमातून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदारांसाठी काय संदेश द्याल?
मतदारांसाठी संदेश हाच आहे की इतके वर्षापासून जे काही राजकारण इथं चाललेलं आहे आपल्या भागामध्ये, त्या राजकारणातून मतदारांनीही आता सजग होऊन बोध घ्यावा की आपल्याला याच्यातून कशी प्रगती होणार आहे आणि आपल्याला प्रगतीसाठी, विकासासाठी कोण साथ देणार आहे, त्यांच्यासोबत निश्चितपणे त्यांनी उभं राहावं. आणि हे काम तुतारीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद प शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून होणार आहे. त्यांनी जनतेनी ह्या पक्षावरती, महाविकास आघाडावर आघाडीवरती विश्वास ठेवून त्यांच्यासोबत राहण्याचं मी त्यांना आवाहन करते.
अ, विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, अ, यामध्ये अ, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. तुमच्या स्वतः अ, निवडणूक लढवण्याची काय तयारी?
अजून आम्ही तसं काही पुढचं ठरवलेलं नाही. आत्ता जी पक्षाने आपल्याला जबाबदारी दिलेली आहे आपण ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार आहोत. पक्षाला आपण सर्व सर्व प्रकारे आपली ताकद देणार आहोत. बाकी अजून भविष्यातलं आपण काही लगेच ठरवलेलं नाही.
अ, तर या होत्या प्रतिभाताई प्रतिभाताई चेतन शिंदे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष अ, शरद पवार यांच्या बरोबरीने ज्यांनी काम केलं होतं असे स्वर्गीय अ, सुभाषराव शिंदे यांच्या स्नुषा आणि फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती चेतनबाई शिंदे यांच्या पत्नी अ, प्रतिभाताई शिंदे आपल्या समवेत होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.